आलं पूर्ण चार पाच फळं इतक्या जाग्यात. हां, लगेच सहावं असे हे पूर्ण फळाला म्हणजे हेच नाही त्याचं.
नमस्कार मित्रांनो, आपला कृषी मित्र दत्तात्रय मिसाळ आज आपल्या पंचकृषीतील प्रगतशील शेतकरी वाहेगाव येथील आमचे कृषी मित्र भागवतरावजी खेत्रे यांच्या शेतात आज आपण आलेलो आहोत आणि त्यांच्या आपण खरबुजाच्या शेतीला या ठिकाणी भेट दिली आहे. आता त्यांचा माल जवळपास या सहा ते सात दिवसामध्ये या ठिकाणी जाईल असे पोझिशन झालेले आहे, बघू शकता हे. आणि प्रगतशील शेतकरी म्हणण्याचं कारण काय आहे माहिती का? आता त्यांचं या ठिकाणी दोन बोर, दोन सोलर सोलार प्लांट त्यांनी सोलार फिट केलेले आहेत बोरवर आणि इकडं साईडला शेततळ आहे. आता त्यांच्या बोरचं आज पाणी थोडं कमी झालेलं आहे, म्हणून त्यांनी पुढचं नियोजन म्हणून एक तर तीस बाय तीस मीटरचं शेततळ त्यांनी खांदलेलं आहे आणि पूर्ण भरलेलं आहे. म्हणून म्हणतो शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीत उत्पन्न घेण्याच्या अगोदर आपलं पाण्याचे नियोजन करणं हे गरजेचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.